तुम्ही सांगा मग सुरू करतो हे ड्रगची कारवाई कशा पद्धतीनं नमस्कार एक महत्त्वाचं डिटेक्शन कराड शहर पोलीस स्टेशनचे सर्व जी टीम आहे पी आय तहसीलदार आणि त्यांच्यासोबत एस डी पी अमोल ठाकूर त्याचबरोबर त्यांचे सर्व अधिकारी अमलदार यांनी ड्रगच्या संदर्भाने एक चांगली कामगिरी केलेली आहे या ठिकाणी सुरुवातीला अशी माहिती प्राप्त होत होती की काही लोक आहे जे कराडमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून एम डी ड्रग ज्याला म्हणतात आपण मेथ ज्याला आपण म्हणतो तर ह्या ड्रग्जचे काही कन्साइनमेंट्स ते आणत होते आणि कराडमध्ये विकण्याचा त्यांचा प्रयत्न होता याची माहिती काढल्यानंतर ह्या संबंधित लोकांना पिकअप करण्यात आला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला पण याच्यानंतर बरेच गोष्टी आम्हाला तपासमध्ये समोर आले त्यामुळे आजपर्यंत आम्ही थांबलो होतो तपासमध्ये त्यांच्यासोबत काही लोक आहे वेगळ्या भागातून जे त्यांना मदत करत होते याच्यामध्ये कोल्हापूरचे काही लोक आहे त्याचबरोबर पुणे आणि मुंबईचे काही लोक आहे जे ह्यांना ह्या कन्साइनमेंट आणण्यासाठी आणि पुरवण्यासाठी ते मदत करत होते आपण संपूर्ण टीम ह्यांना आपण ह्याच्यामध्ये सखोल तपास करण्यासाठी सूचना दिला त्याच्यानंतर टीम मुंबई पुणे कोल्हापूर या ठिकाणी जाऊन आली आणि त्यांनी वेगवेगळे जे सप्लायर्स होते त्या ठिकाणी त्यांना ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी ताब्यात घेतलं आणि अटक केली याच्यामध्ये दोन परदेशी आरोपी देखील आहे त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये आपण अटक केलेली आहे एकूण आतापर्यंत याच्यामध्ये बारा आरोपी अटक करण्यात आलेले एकच केसमध्ये त्याचबरोबर एकूण सदतीस ग्रॅम एम डी जे आहे ते याच्यामध्ये जप्त झालेली आहे याची एकूण किंमत एक लाख चौदा हजार रुपये जवळपास आहे आ, या सर्व जे आरोपी आहे यांच्यावर एन डी पी एस जो कायदा आहे जो अगदी स्ट्रिक्ट असा एक कायदा आहे त्या कायद्याखाली या सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आमचा प्रयत्न राहणार आहे आता जास्त जास्त ता यांची पी सी घेणं त्याचबरोबर ह्या लोकांनी अजून काही लपून कुठे कन्साइनमेंट ठेवलं असेल काही माल ठेवला असेल तर तो, तो माल देखील याच्यामध्ये रिकव्हर करण्याचा आमचा याच्यामध्ये प्रयत्न राहणार रा आहे आणि भविष्यात असे वेगवेगळे जे सप्लायर्स आहे त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी देखील आम्ही यांचं आम्ही इन्व्हेस्टिगेशन करणार आहे हे रॅकेट नेमकं कसं चालायचं काय थोडं याच्याबद्दल याच्यामध्ये हे जे आरोपी होते हे वेगळे जे बसेस आहे त्याचा वापर करायचे मुंबईमध्ये हे जे बसेस होते त्या बसेसमध्ये काही संबंधित बसेसमध्ये चालकजवळ हे पार्सलचे पॅकेट्स ठेवायचे काही मिठाईचे पॅकेट्स ठेवायचे आणि त्याच्यावर जो रिसिवर आहे त्या त्याच्यावर नाव नंबर लिहून हे अशा प्रकारचे जे कन्साइनमेंट होते ते पाठवायचे आणि हा आ, जो कन्साइनमेंट हा साताराला आल्यानंतर जो संबंधित व्यक्ती असतो तो व्यक्ती त्याला माहीत असतो तो जाऊन हा पॅकेट ताब्यात घ्यायचं आणि घेतल्यानंतर त्याचे कॉन्टॅक्ट्सचा वापर कर करून याच्यामध्ये फार जास्त बाहेर लोकांपर्यंत जाण्यापेक्षा आपल्या जवळचे कॉन्टॅक्टचा वापर करून याच्यामध्ये जे लोक आहे वापरणारे किंवा असे जे यंग मुलं आणि मुली आहेत त्यांच्यापर्यंत हा पोचवण्याचं काम ह्यांच्या माध्यमातून होत होतं सर ही कार्यवाही कारवाई कराडमध्ये झालेली चांगली कारवाई आहे पण आपण कराडची कारवाई मला इथे राहणार की सातारा जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणीही झोपडपट्टी भागामध्ये असे ड्रग्जचे काही सप्लायर्स आहेत तर संदर्भात सुद्धा आपल्या कारवाई निरंतर राहणार आहेत का आपण आपण जर चार्ट बघितला दरवर्षी मोठ्या संख्येत आम्ही एन डी पी एसची कारवाई करत असतो याच्यामध्ये जो गांजा असतो मारिवाना त्याला आपण म्हणतो याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात काही लोक जे प्रोडक्शन करतात किंवा काही लोक जे कन्साइनमेंट सप्लाय करतात अशा लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे ही पहिली वेळ आहे सातारामध्ये जिथे एम डी सापडलेला आहे त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचा हा ड्रग आहे आणि याचा जो सप्लाय चेन असतो तो पण वेगळ्या प्रकारचा असतो याच्यामध्ये फार आपण बघताय की वेगळ्या शहरातून आरोपींना उचलण्यात आलेलं आहे कारण ही जी चेन असते ही फार लांब अशी चेन असते आणि याच्यामध्ये बाहेरच्या लोकांना अजिबात एंटरटेन केला जात नाही त्यांना एंट्री दिली जात नाही यापुढे देखील जसं आतापर्यंत आपण कारवाई करतच आहोत एन जी एन डी पी एसमध्ये जे गांजेवर कारवाई करतच आहोत त्याचबरोबर आता असे जे ड्रग्ज आहे एन डी प्रकारचे ड्रग्ज आहेत त्यांच्यावर देखील कारवाई असेच करण्यात येईल एफ एम सी मार्केटच्या ज्या वाहण्या आहेत त्याच्यामधून वाहतूक केली जात होती अशा पद्धतीचा आरोप आमदारांनी केलेला आहे आ, आ, तो तो जो गुन्हा आहे तो मुंबईमध्ये दाखल असलेला गुन्हा आहे त्याच्या बाबतीत मला फार इथे संभाषण करता येणार नाही ठीक आहे ओके थँक्यू